नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. रमा साईला बोलते, साई आजपर्यंत मी सगळं काही सहन केलं, पण आता नाही. आता एक घाव दोन तुकडे करायची वेळ आली आहे. तेव्हा साई बोलतो, म्हणजे म्हणजे काय करणार आहेस तू? तेव्हा लगेच रमा बोलते, साई मला तुमच्या मदतीची गरज आहे. तेव्हा साई बोलतो, तुला जी काही मदत लागेल ना ती रमा मी करेन. हे बघ रमा, मला कळतंय तुझं अक्षयवरती प्रेम आहे, त्यामुळे मी तुझ्या प्रेमाच्या मध्ये येणार नाही. तुझा जीव फक्त आणि फक्त अक्षयमध्ये गुंतलेला आहे ते मला समजतंय. तेव्हा मात्र मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, अरे साई तू हे काय करतोस? का स्वतःच्या हाताने स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करतोस? तेव्हा लगेच साई बोलतो, कर्णिक सर असं कसं काय बोलू शकता तुम्ही? मी माझं आयुष्य स्वतःच्या हाताने नाही उद्ध्वस्त करत आहे. खरं सांगायचं तर मी माझ्या आयुष्याला एक नवीन वळण देतोय. मला रमाकडून ते प्रेम कधीच मिळणार नाही. तुमच्या शब्दाखातर रमा माझ्याशी कदाचित लग्न करेल, पण खरोखर तुमच्याच मनाला विचार, रमा मला नवऱ्याचा हक्क देईल? रमा माझ्यासोबत सुखाने संसार करू शकेल? अजिबात नाही. ते सुख, ते हक्क फक्त आणि फक्त अक्षयचेच आहेत. तेव्हा मात्र रमा बोलते, बाबा प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या, तुमचा राग मला समजतोय, पण प्लीज तुम्ही जर का समजून घेतलं तर मला आनंदच होईल. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, रमा तुझ्या शब्दाविरोधात जाऊन मला काही करायचं नाही, पण एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे रमा, तू फक्त त्या अक्षयवरतीच प्रेम करतेस. अगं मग त्या अक्षयने असं का केलं? का तुझा विश्वासघात केला? का तुला असं वाऱ्यावर सोडलं? तेव्हा साई बोलतोय, तुम्हाला कुणी सांगितलं? अक्षयने रमाला वाऱ्यावर नाही सोडलं, तो खूप मोठा गैरसमज आहे. हे सर्व त्या इरावतीने घडवून आणलंय. अहो तुम्हाला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तुम्ही असं बोलताय. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, म्हणजे? तेव्हा रमा सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सांगत असते. रमा जेव्हा ते ऐकते तेव्हा मात्र लगेच कर्णिक सर बोलतात, रमा बस कर, खरंच अंगावर शहारा आला. रमा एखादी स्त्री अशी कशी काय वागू शकते? स्वतःचं प्रेम मिळालं नाही म्हणून स्वतःच्याच भाच्याचा संसार उद्ध्वस्त करते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, इरावती आत्यांचा खूप मोठा गैरसमज झालाय, पण त्यांनी जे काही केलंय ना त्याची शिक्षा मात्र मी त्यांना देणारच आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इरावती खूपच खुश असते. त्याच वेळेला रमा तिथे आलेली असते. रमा आणि साई आल्यामुळे इरावती म्हणते, या या या, आणि ती टाळ्या वाजवत असते. तेव्हा मालविका सुद्धा असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, इरावती तुला खूपच आनंद होत असेल, पण कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा मी तुला जिंकू देणारच नाही. तेव्हा इरावती म्हणते, हो का, तू मला जिंकू देणार नाहीस? तुझी हिंमतच कशी होते ग माझ्या घरात येऊन बोलायची? अगं या आधी सुद्धा तुला हरवलंय आणि आता सुद्धा तुला हरवणार.
अगं रमा, तुझा संसार उद्ध्वस्त केला मी. खरं सांगायचं तर तुझ्या मुलीला तुझ्यापासून तोडलं मी, तुझ्या नवऱ्याला कायमचं दूर केलं मी. आता तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाहीये, हा विषयच संपला माझ्यासाठी. तेव्हा मात्र खूपच राग रमाला आलेला असतो. रमा बोलते, तू असं का केलंस, का त्यांच्या मनात माझ्याविषयी गैरसमज निर्माण केलेस? तेव्हा लगेच इरावती म्हणते, हो केले मी तुझ्याविषयी गैरसमज निर्माण. तुझं आणि साईचं एकमेकांवरती प्रेम आहे असं अक्षयच्या मनात खोलवर सांगत गेले आणि अक्षयच्या मनाने ते अगदी स्वतःला मान्यच करून घेतलं. खरं सांगू का रमा, मला तुला अक्षयपासून लांब करायचं होतं. मला माहिती आहे ना तुझं अक्षयवरती खूप जीवापाड प्रेम आहे, तू अक्षयशिवाय राहू शकत नाही. मला सगळं काही माहिती आहे, काही माहिती नाही अशातला भागच नाही. पण खरं सांगू का, कुठेतरी मनाला खूपच वेदना होत आहेत. रमा असं बोलताच इरावती म्हणते, तुझ्या होत असतील, माझ्या नाही. मला कसलीच भीती वाटत नाही. जोपर्यंत या मुकादम कुटुंबाला मी कटोरं घेऊन रस्त्यावर आणत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, बस झाला इरावती, बस झालं. मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत माझ्या कुटुंबावरती ही वेळ येणारच नाही आणि तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, रमा काय झालं, हार मान्य नाही का तुला? तेव्हा लगेच रमा बोलते, एक दिवस असा येईल ना ज्या दिवशी मी तुमचं सत्य सर्वांसमोर आणेन. तेव्हा इरावती बोलते, अजिबात शक्य नाही ते, तू कितीही प्रयत्न कर.
तेव्हा लगेच.
रमा बोलते, प्रयत्न करू, प्रयत्न तर करणारच आहेस इरावती, आणि तू या मालविकाला आणलंयस मुद्दामून माझ्या अक्षयच्या आयुष्यात. तुला काय वाटलं ग, खरोखर तुला असं वाटतंय का की सगळं काही तुझ्या मनासारखं होईल? तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तुझ्या मनासारखं काही होणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता बस करा, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगायचं तर मला या विषयावरती बोलायचंच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप झालाच पाहिजे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला इरावती मोठ्याने बोलते, रमा काय करणार आहेस तू? तू माझं सत्य कोणासमोरही आणू शकत नाही. तेवढ्यात तिथे पार्वती आजी येते आणि बोलते, रमा जाऊ देत, या बाईच्या नादाला लागूच नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, असं का बोलताय आजी? प्रत्येक वेळेला जर का या बाईला आपण माफ करत गेलो तर काय होणार? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, पण पुरावा काय आहे? तेवढ्यात अक्षय आलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, काय झालं आणि तुम्ही दोघं इथे काय करताय?
तेव्हा लगेच साई बोलतो, आज तुला असं काही दाखवणार आहो जे बघितल्यानंतर तुझे डोळे उघडतील, जे बघितल्यानंतर कदाचित तुला खूप मोठा धक्का बसेल, जे बघितल्यानंतर तुझी चांगलीच बोबडी वळेल. तेव्हा लगेच अक्षय म्हणते, गप्प बस, आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या घराचा उंबरठा ओलांडायची? तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बसा हो, का असं स्वतःला टार्गेट करताय, का असं वागताय तुम्ही? अहो तुम्ही असे नाही आहात, तुम्ही दुसऱ्यांना मदत करणारे आहात, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणारे आहात, तुम्ही कधीपासून असं असं वागायला लागला? तेव्हा अक्षय बोलतो, जेव्हा तू माझ्या आयुष्यातून गेलीस ना तिथपासून. तेव्हा मात्र चांगलाच धक्का साईला बसतो आणि साई बोलतो, अक्षय तुझ्याजवळ लॅपटॉप आहे ना, त्याला हा पेनड्राईव्ह कनेक्ट कर. तेव्हा इरावती बोलते, काय आहे ते पेनड्राईव्ह मध्ये? तेव्हा लगेच साई बोलतो, कळेलच ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे बघा मला तुमच्या नादी लागायचं नाही, जे काही आहे ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, बघ अक्षय उगाच काहीही बघू नकोस. तेव्हा अक्षय बोलतो, एक मिनिट आत्या, अगं तू का घाबरतेस, तू काहीच केलं नाहीस ना, मग तू शांत बस ना. आणि तेवढ्यात पेनड्राईव्ह कनेक्ट झालेला असतो आणि व्हिडिओ लागलेला असतो. व्हिडिओ बघताच अक्षयचे धाबेच दणाणतात, कारण इरावतीने स्वतःच्या पापांचा पाडा स्वतःच्या तोंडाने वाचलेला असतो. त्यामुळे इरावती चांगलीच तोंडावर पडलेली असते. अक्षय इरावतीला म्हणतो, आत्या आत्या तू हे सर्व केलंस का? आत्या तू असं का वागलीस? आत्या मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आत्या तुला असं वागून काय मिळालं? बोल आत्या बोल. तेव्हा लगेच इरावती बोलते, प्लीज प्लीज तू समजून घे, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही, प्लीज प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, तू मला फसवलंस आत्या आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. विश्वासघातकी बाई आहेस तू, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीचा खरा चेहरा तर आता अक्षय समोर आलाय, पण खरोखर इरावती आता सगळं काही स्वतःच्या तोंडाने पुन्हा अक्षय समोर कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.